LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत जिल्हा परिषदेचे गटनेते राजूभाऊ कोरे. आज आपण यांना विचारणार आहोत की नेमकं महायुती आणि महाविकास आघाडी या शासनाने गेल्या पाच वर्षामध्ये काय केलं आणि मिरज मतदारसंघाच्या वाट्याला नेमकं काय आलं. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, मला सांगा की गेल्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष सुरुवातीला महाविकास आघाडीचं शासन होतं, नंतर महायुती आली, मात्र ह्या दोन्ही शासनामध्ये मिरज मतदारसंघाच्या वाट्याला नेमकं काय आलं?
मागच्या अडीच वर्षाच्या काळात आमच्या मतदार मिरज मतदारसंघाला काय मिळालं हा प्रश्न तुम्ही या मिरज तालुक्यातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना विचारावा किंवा त्यांच्याकडून काही लिखित स्वरूपात माहिती उपलब्ध असेल की आघाडी सरकार असताना तुमच्या गावाला एक पाच पन्नास लाख रुपये आले, एक कोटी रुपये आले, असा जर एखादा कार्यकर्ता सांगितला तर मी सांगेल ते ऐकेल.
हां हां बरोबर बरोबर.
आघाडी शासनाच्या कालखंडामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्यावरच अन्याय झालाय. भाजप तर आम्ही विरोधात होतो, आम्हाला फंड द्यायचा किंवा निधी द्यायचा प्रश्नच उरत नव्हता.
प्रश्नच प्रश्नच उरत नाही.
पण निदान ज्या कार्यकर्त्यांचे ज्या जे कार्यकर्ते त्यांच्यासाठी धडपडत होते, महाआघाडीचं सरकार यावं म्हणून काही जणांचे प्रयत्न होते, निदान त्या लोकांची जरी कामं केली असती तर आज ते काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत ते निश्चितपणे भले उद्धव ठाकरे गटाचे उबाठाचे कार्यकर्ते असतील ते नक्कीच काम त्यांनी आज ताकदीने केलं असतं.
हां हां हां
पण मागच्या अडीच वर्षाच्या महाआघाडीच्या सरकारमध्ये पूर्णपणे त्यांच्याच कार्यकर्त्यांना फसवलं गेलं. या आमच्या मिरज तालुक्यामध्ये अक्षरशः दोन चार कोटी रुपयाची पण आम्ही कामं सांगू शकत नाही. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आणि महाआघाडीचं सरकार असताना, पण ज्या दिवशी दोन हजार एकवीस बावीसला दोन हजार बावीसला ज्या वेळेला सत्ता पालट झाली आणि महायुतीचं सरकार स्थानापन्न झालं आणि महायुती सत्तेत आली, त्या अडीच वर्षामध्ये आदरणीय आमचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री, विकास पुरुष म्हणून ज्यांचं आज महाराष्ट्रभर नाव चर्चेल चर्चेलं जात आहे, त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास कामं केली.
हां हां हां
या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये जवळजवळ या आमच्या तालुक्याला साडेचार ते पाच हजार कोटी रुपयाची त्यांनी कामं केली. आणि हा विकास असा केला की प्रत्येक विकासाच्या मागे एक व्हिजन घेऊन त्यांनी काम केलं. विरोधकांचे आरोप वेगवेगळे आहेत, हे नाही झालं, ते नाही झालं, अमकं नाही झालं, विकासच नाही झाला, हे त्यांचे आरोप. त्यांनी गावागावामध्ये जावे, आम्ही पुस्तकं काढलेली आहेत, त्या पुस्तकामधील झालेली कामं चेक करावी आणि त्यातलं एखादं काम जरी झालं नाही असं खोटं आहे असं वाटलं तर त्यांनी येऊन कधीही समोरासमोर चर्चेला बसावं.
अगदी अगदी बरोबर.
अगदी मी एक पक्षाचा सामान्य कार्यकर्ता आहे, मी फार मोठा कार्यकर्ता नाही, मी देखील त्यांच्या प्रत्येक चर्चेचं उत्तर देऊ शकतोय. अगदी भाऊ वगैरे तो फार मोठा विषय आहे.
त्यांच्यापर्यंत जायचं किंवा आमच्या पक्षाच्या नेत्यांच्यापर्यंत जायचं तो विशेष लांब राहिला. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देखील देऊ शकतोय की काय विकास, त्यांचं मत आहे की विकास नाही झाला.
भाऊ, मला मला एक तुम्हाला ब्रेक करून एक गोष्ट विचारायची आहे की मिरज मतदारसंघामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये महायुती शासन आल्यानंतर कुठंतरी ह्या पाच वर्षाचा तो दुष्काळ संपला होता, कारण अडीच वर्षामध्ये मिरज मतदारसंघाच्या पदरी काय पडले हे ज्याचं त्याला माहिती आहे, म्हणजे साधा मुरमाचा खडा सुद्धा आला नसेल अशी परिस्थिती आहे.
या-
मात्र असं असताना भाऊंनी जी कोट्यवधी रुपयाची विकास कामं केली, जो निधी मंदिर असतील, रस्ते असतील, ह्या सर्वांना खर्च केला, मात्र याचाच एक विपर्यास म्हणून आता विरोधक ओरड करतायत.
शंभर टक्के विरोधकांना या विकासाचा सगळ्यात मोठा अडसर त्यांना आहे. त्यांना असं वाटतंय की आज एवढ्या मोठ्या प्रमाणात, आज जर तुम्ही एखादं गाव बघितला, एकमेव माझा तालुका असा असेल की तालुक्यातील प्रत्येक गावाला सुरेश भाऊंनी प्रत्येक गावाला नळ पाण्याची पाण्याची योजना मंजूर केली आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत या मतदारसंघातील एकही वाडी वस्ती गाव सोडलं नाही की ज्या गावाला पिण्याची पान पाण्याची योजना मंजूर नाही. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून आजतागायत असं पहिल्यांदा घडलं असेल की मतदारसंघातल्या प्रत्येक गावाला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळावं म्हणून नळ पाणी पुरवठ्याची योजना जलजीवन मिशन योजनेअंतर्गत त्यांनी मंजूर केली.
बरोबर.
त्याचबरोबर सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनासाठी आजपर्यंत कधीही पैसे यायचे नाहीत. कुठं आमदार फंड, कुठं खासदार फंडातून दोन लाख, कुठं आमदार फंडातून पाच लाख, असे कुठंतरी आज ही गल्ली, पुढच्या वर्षी ती गल्ली, अशा कुठं थोडाफार थोड्याफार गटरी बांधायचं काम गावागावात चालायचं. पण आज त्याच्यासाठी मोठी तरतूद करण्यात आली. तालुक्यातील सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनासाठी प्रत्येक गावाला निधी मंजूर झाला. मला वाटतं आज एक चाळीस पन्नास टक्के गावातील कामं झालेली आहेत. काही कामं आचारसंहितेमुळे पेंडिंग राहिली, ती येणाऱ्या काळात पूर्ण होतील. सांडपाणी घनकचरासाठी देखील गाव स्वच्छ राहावं, सुंदर राहावं यासाठी पहिल्यांदा तरतूद केली. पंधराव्या तर आज तुम्ही जर माग मागच्या मागच्या सरकारांच्या काळाखंडामध्ये जर बघितलं असेल तर ग्रामपंचायतला पंधरा वित्त आयोगाचा निधी, तो चौदा वित्त असेल, तेरा वित्त आयोग असेल, बारा वित्त आयोग असेल, दोन लाख तीन लाख असे ग्रामपंचायतींना पैसे मिळायचे. आज ती अमाऊंट वाढून जवळपास धापट वाढली. छोट्या छोट्या गावांना वीस वीस लाख पंचवीस पंचवीस लाख रुपये निधी मिळायला लागला.
बरोबर.
मोठ्या गावांना करोडोच्या घरात निधी मिळायला लागला. आज हे फक्त आणि फक्त सुरेश भाऊंच्या कल्पक आणि त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे हे घडू शकले.
घडू शकले.
विकासाचं त्यांनी एक मॉडेल निर्माण करायचा प्रयत्न केला. त्यांनी एक संकल्प सोडला की माझ्या मतदारसंघातलं प्रत्येक गाव हे मॉडेल स्कूल झालं पाहिजे. आज तुम्ही, मी विरोधकांना असं सांगेन, तुमच्या कालखंडातील थोडीशी जर काहीतरी चाल असेल सत्य बोलण्यासाठी तुम्ही कधीतरी या समोर.
हा.
मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावातल्या ज्या शाळा होत्या या कौलारू असायच्या, मातीच्या भिंतीच्या असायच्या. आज मॉडेल स्कूलच्या माध्यमातून गावातील मिरज गाव तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये चांगल्या पद्धतीच्या शाळा उभ्या राहत आहेत.
हां.
वैयक्तिक माझ्या गावामध्येच दोन मोठे दोन मोठ्या शाळा बांधण्यात आल्या. अगदी दोन दोन मजली, तीन तीन मजली शाळेंची कामं व्हायला लागली.
अगदी.
आर सी सी बिल्डिंग लोक बघायला लागली शाळेची.
हां.
आज एवढ्या चांगल्या पद्धतीनं त्या मॉडेल स्कूलच्या अंतर्गत फक्त इमारतीने उभा केल्या, त्यांचा सिलेबस वेगळा दिला गेला, त्यांचं शाळेचं स्ट्रक्चर चेंज केलं, मुलांना शिकवण्याची पद्धत बदलली, त्यांना व्यवस्थित शिधा मिळतोय की नाही, त्यांना जेवण मिळते की नाही, इथपर्यंत लक्ष बारकाईनं दिलं.
हां. हां.
त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये आरोग्य उपकेंद्राची अवस्था अशी असायची, एक कोणतर सा साधा एखादा कंपाऊंडर त्या आरोग्य उपकेंद्रात असायचा आणि एक पडकी जुनाट अशी काहीतरी वास्तू ती असायची.
अगदी अगदी अगदी.
आज या मिरज मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये आरोग्याची चांगली सेवा दिली. दवाखाने जर तुम्ही आज पूर्वीच्या, मी आज पण आव्हान देतो, तुम्ही दहा पंधरा वर्षापूर्वीचे आज तुमचे आरोग्य उपकेंद्र ग्रामीण भागातले जर बघितले, त्यांची अवस्था आणि आज भाऊंनी त्यांच्या काळा कालखंडामध्ये या तालुक्यातील उभा केलेली एक जबरदस्त आणि चांगली आणि सुदृढ आरोग्य व्यवस्था जी उभा केली, त्याचं सगळं श्रेय भाऊंना जाते.
अगदी. अगदी.
आज आरोग्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केले की प्रत्येक गावामधलं आरोग्य जे
हं. उपकेंद्र आहे.
उपकेंद्र आहे ते अगदी सुंदर आणि चांगल्या पद्धतीचं आहे. सर्व प्रकारे तिथं कर्मचारी आज काम करतायत, लोकांना त्याचा चांगला लाभ मिळतोय. त्याचबरोबर छोटी छोटी मुलं ज्या अंगणवाडीमध्ये जातात ती अंगणवाडी पण मॉडेल असावी, ही कन्सेप्ट भाऊंनी मांडली आणि आज ती अंगणवाडी देखील मॉडेल झालेली आहे.
अगदी.
ती अंगणवाडी देखील चांगल्या पद्धतीने तिथं मुलांना शिक्षणाच्या दर्जेदार सुविधा मिळत आहेत. या तालुक्यातील सर्वच नागरिकांच्या सगळ्या सुविधा पूर्ण व्हाव्यात, हा तालुका सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी भाऊंनी फक्त शिक्षण, आरोग्य याच विषयाबरोबर या शेतकऱ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न होता, जो एकोणीसशे पंच्याण्णव साली याच महायुतीच्या काळामध्ये कृष्णा खोरेसारखी योजना उभी राहिली.
अगदी अगदी.
कृष्णा ताकारी टेंभू आरफळ या योजनेचा जन्मच महायुतीच्या सरकारनं दिला होता आणि त्याच कालखंडामध्ये जी कामं झाली होती झाली होती. मधल्या काळात महाआघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकरी पाण्यापासून वंचित होता, ओढ्याला पाणी सोडायचं, ते पाणी सोडायला देखील यांना पैसे भरायला लागायचे. आज भाऊ पालकमंत्री झाल्यापासून गेली दोन वर्ष झालं अहोरात्र कृष्णामाई आमची वाहते आणि ते सगळं पाणी टोटल या मतदारसंघामध्ये फिरते.
हां.
मोफत पाणी देण्याचं काम सुरेश भाऊंनी केलेलं आहे. वर्षानुवर्ष पैसे शेतकऱ्यांनी द्यायचे आणि त्याशिवाय त्याला पाणी मिळायचं नाही शेतीचं, याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा म्हणून जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य उपलब्ध करून जतमध्ये आज अडीच हजार कोटीचा सोलर प्लांट उभा राहतोय. त्याचं काम सुरू झालेलं आहे.
अगदी.
लवकरात लवकर ते काम पूर्ण झाल्यानंतर बारमाही पाणी हे शेतकऱ्यांना मोफत मिळण्यासाठी भाऊंनी प्रचंड कष्ट घेतले आणि आज त्याचं फलित येणाऱ्या वर्षभरात आज तर पाणी फुकट मिळतंयच, पण इथून पुढं पिढ्यानपिढ्या त्यांना ते कॅनलचं पाणी मोफत मिळेल अशी सोय भाऊंनी करून ठेवली आहे. त्यामुळे या गाव भागातील शेतकरी त्यांना विसरणार नाही. त्याचबरोबर हे जाणारं पाणी ओढ्याला नाल्याला सोडलं जायचं, ते शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोचत नव्हतं. एवढी कल्पकता त्यांनी त्याच्यामध्ये उपलब्ध केली. आज तुम्ही कुठल्याही महाराष्ट्रातल्या मतदारसंघात जावा, जे कॅनॉलचं पाणी पाईपलाईनद्वारे प्रत्येकाच्या बांधापर्यंत शेतापर्यंत पोहोचवणारी योजना कुठेही नाही. पण एकमेव आमचा मतदारसंघ असा आहे, या मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये आज तुम्ही काम मंजूर झालेलं आहे.
बरोबर, अगदी
शेतीचं पाणी प्रत्येकाच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पाईपलाईन्स टाकल्या जात आहेत, वॉलची निर्मिती केलेली आहे आणि प्रत्येकाच्या शेतकऱ्यांना पाणी मिळावे यासाठी अहोरात्र ते संघर्ष करत आहेत. या जिल्ह्यातील, या आमच्या तालुक्यातील जर सगळे ओढे पात्र तुम्ही चेक केले तर प्रत्येक ओढ्याला दर पाचशे मीटरला तुम्हाला एक बंधारा दिसेल.
अगदी.
एवढी प्रचंड बंधाऱ्याची कामं, जलद शिवारची कामं राज्यात कुठं झाली नाहीत, इतकी कामं भाऊंनी या मतदारसंघासाठी केलेली आहेत. सगळ्या प्रकारचा विकास करायचा भाऊंनी प्रयत्न केला. आज ग्रामपंचायत इमारती या तालुक्यातील प्रत्येक गावाला सुसज्ज ग्रामपंचायत इमारत मिळावी. आज जर बघितलं, या दहा वर्षापूर्वीची जर गावं बघितली, या आघाडी सरकारच्या काळातली जर गावं बघितली तर तुम्ही ग्रामपंचायतची इमारती बघा. आज हे मत मागायला गेले यांना येताना लाज वाटली पाहिजे. अशा पद्धतीने शासकीय इमारती उभा राहत आहेत, अशा ग्रामपंचायती सुद्धा उभा राहत आहेत. या तालुक्यामध्ये फक्त एकोणीस बौद्ध विहार, सुरेश भाऊंनी एकोणीस बौद्ध विहार बांधले.
अगदी. हां
मला वाटतं जवळपास एक वीस एकवीस समाज मंदिरं बांधली वेगवेगळ्या समाज घटकांना.
हां
धनगर समाज मंदिर असो, चर्मकार समाज मंदिर असो, बौद्ध समाज मंदिर असो, बौद्ध विहार असो, मराठा समाज भवन असो, प्रत्येक समाजासाठी स्वतंत्र भवन देण्याची संकल्पना पहिल्यांदा मांडली.
मराठा समाज भवन
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मराठा भवन बांधण्याची संकल्पना आदरणीय सुरेश भाऊंची आहे. आणि या तालुक्यामध्ये आज सहा मराठा भवन आज त्याचं काम सुरू आहे. चार पूर्ण झाले, दोन तीन अजून चालू आहेत, काम चालू आहे सगळ्या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न, त्याची जात बघितली नाही, धर्म बघितला नाही, पंथ बघितला नाही, तो कुठ काळा आहे, गोरा आहे, कुठला आहे, तो काँग्रेसचा आहे, तो राष्ट्रवादीचा आहे, शिवसेनेचा आहे, भाजपचा आहे, आरपीआयचा आहे, एम I एमचा आहे किंवा तो आणि कुठला आहे, त्याला कधीही विचारलं नाही. तो काम घेऊन येणं आणि भाऊनी काम करणं हा एक पायंडा पडला.
अगदी
आज मला सांगताना अभिमान वाटते भाऊंच्या बाबतीत. जर तुम्ही गावोगावं जर बघितली तर निश्चितपणे विकास म्हणजे अशी काही जादू नाही की जादू केली आणि सगळं गाव बदललं. टप्प्याटप्प्यानं तो विकास होत असतो. पण जो वेग भाऊंच्या कालखंडामध्ये विकासाचा आहे तोच जर पूर्वीच्या सरकारच्या बाबतीत असता तर आज आमचा तालुका फार लांब गेला असता.
फार लांब गेला असता.
आज छोट्या छोट्या माझ्या एवढ्या छोट्याशा गावाला मला क्रीडांगणाची निर्मिती करून दिली. आमच्या गावामध्ये पण प्रचंड कामं, सगळ्याच मतदारसंघातला असं एकही गाव नाही की सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनाने भाऊंनी प्रयत्न केले. आज तालुक्यामध्ये आज बेळंकीच्या ठिकाणी तर एवढं मोठं आरोग्य उपकेंद्र उभारते, R H R H केंद्र उभारते, चाळीस चाळीस कोट्यावधी रुपयाचं ते आरोग्य केंद्र बेळंकीसारख्या ठिकाणी उभारते.
R H बरोबर. हो हो कोट्यवधी रुपये
आज आरगेचं आरोग्य केंद्र पण त्याच पद्धतीचं आहे. आज मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मला आठवते, या दहा वर्षापूर्वी किंवा पाच या दहा वर्षापूर्वी सिव्हिल हॉस्पिटलला फक्त कुत्रं चावल्यावर इंजेक्शन घ्यायला जायचे, नाहीतर ते धनुर्वाताचं इंजेक्शन घ्यायला सिव्हिलला जायचे. ते सिव्हिल म्हणजे एक डाक बंगला झाला होता. आज त्या सिव्हिलमध्ये दोन हजार बेडचं तिथं काम सुरू आहे आणि आज सगळ्या प्रकारच्या सुविधा त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भाऊंनी त्यांच्या नेतृत्वात उभ्या करून दिलेल्या आहेत. आज सिव्हिल हॉस्पिटलचा कायापलट केलेला आहे, क्रीडांगणांचा कायापलट केलेला आहे. आता उठसूट विरोधकांचा आरोप राहतो तो शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जे क्रीडांगण आहे, अमरखड्डा ज्याला म्हणतो आपण, तो उठसूट त्यांचा आरोप राहतो. तो मुळात ते क्रीडांगण आहे ते जमिनीच्या खाली पंधरा फूट आहे, तिथं प्रत्येक वर्षी पाणी थांबतंय. ते क्रीडांगण सहा महिने वर्षानुवर्ष ते क्रीडांगण आता गेली पन्नास वर्षापासून त्याचा वापर आहे, अगदी आम्ही जन्मल्यापासून त्याचा वापर आहे, पण तो सहा महिन्याचाच वापर त्या क्रीडांगणाचा असतो. ते बारमाही क्रीडांगण नाही, ते सहा महिन्याचं क्रीडांगण आहे. बारमाही क्रीडांगणासाठी तुम्हाला क्रीडा संकुलावर सोय केलेली आहे, तिकडे निश्चितपणानं तुम्ही जाऊ शकताय. पण ते क्रीडांगणच सहा महिन्याचं आहे. उठसूट तिथले पाणी थांबलेले फोटो मारायचे आणि उगाच सांगायचं बघा आहे क्रीडांगण पाण्यात, हा मूर्खपणा आहे. थोडासा अभ्यासानं आरोप करावेत असं माझं प्रामाणिक मत आहे. निश्चितपणानं विरोधकांचे आरोप असावेत, पण त्या आरोपामध्ये थोडंफार तथ्य असावं, त्या गोष्टी सामान्य जनतेला कळाव्यात अशा पद्धतीचे आरोप असावेत. चुकीचे सगळे आरोप करायचे, कुठल्या विकासाच्या योजनांकडे लक्ष द्यायचं नाही. आज सामान्य माणसाला मुद्रा योजनेअंतर्गत माझ्या तालुक्यामध्ये कमीत कमी पंचेचाळीस हजार लोकांनी त्याचा लाभ घेतला मुद्रा योजनेअंतर्गत. आज पंचेचाळीस मुलांना जर मुद्रा योजनेचा लाभ मिळत असेल, नाबार्डमधून लाभ मिळत असेल, उद्योग भवनमधून जर त्याला लाभ मिळत असेल, तो निश्चितपणानं उद्योगासाठी आग्रही आहे. या दोन हजार आठ साली आज मी आज मी आज आव्हान देतो, एम I D सीमध्ये दोन हजार आठ साली बारा हजार लोक काम करायचे, आज अडतीस हजार लोक या एम I D सीमध्ये काम करतायत. पूर्वीची एम I D C ही फक्त आणि फक्त सांगली, मिरज, कुपवाड, मिरज आणि कुपवाडच्या काही भागामध्ये ती एम I D C कार्यरत होती. आज ती एम I D C वाढत वाढत काकडवाडीपर्यंत गेलेली आहे, तानंगपर्यंत पसरलेली आहे, इकडे सावळी गाव सगळं संपलेलं आहे, आज कानडवाडी गाव सगळं तिथं संपलेलं आहे. या या भागातून ती एम I D C स्थलांतरित होऊन त्याचा विस्तार आज पूर्वीच्या एम I D सीच्या पाचपट उभारलेला आहे. याच्यामध्ये भाऊंचे योगदान आहे. येणाऱ्या कुठल्याही उद्योगाला त्रास दिला जात नाही, त्याला सुविधा दिल्या जातात, त्याला भाऊंच्या माध्यमातून मदत मिळते, म्हणून ते आज उद्योग तिथं दिमाखात उभे आहेत. त्यामुळं उद्योगाच्या बाबतीत देखील भाऊंनी चांगलं काम या तालुक्यामध्ये केलेलं आहे. मध्यंतरी नोकरी मेळावा पण आयोजित केला, त्याच्यामध्ये बऱ्याच मुलांना सहकार्य करण्याची भूमिका राहिलेली आहे.
बरोबर.
आज महिलांच्यासाठी प्रचंड काम आहे. बचत गटांसाठी उमेदच्या माध्यमातून बचत गटांना चांगल्या पद्धतीने पैसे मिळत आहेत. आज बँकवाले विचारलेले आहेत बचत गटाच्या लोकांना, महिलांना, की पैसे आमच्याकडून घ्या म्हणून.
हा बदल योग्य ठिकाणी मतदान जनतेनं दिल्यानंतर अशी कामं घडतात.
घडतात.
आणि याच्यासाठी भाऊंचं जे धोरण आहे, व्यापक धोरण आहे, एक व्यापक व्यापक अभ्यासाची त्यांची परंपरा आहे, त्याच्या आधारे त्यांनी या महिलांचं कशा पद्धतीनं संघटन व्हावं, सर्व थरातील लोकांच्यासाठी भाऊंनी काम केलेलं आहे. मग तो ज्येष्ठ नागरिक असेल, तो सामान्य नागरिक असेल किंवा अल्पसंख्याक समाज असेल. आज मुस्लिम समाजासाठी मिरजेच्या दर्ग्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात भाऊंनी निधी दिला.
निधी दिलेला आहे.
आज आमच्या बोलवाडच्या दर्ग्याला भाऊंनी मदत केली.
हो
त्यांनी कोणाची जात विचारली नाही, सर्व समाजाची. भाऊंच्या ऑफिसमध्ये आज जर तुम्ही पाच वर्षात बघितला तर पन्नास टक्के कार्यकर्ते मुस्लिम समाजाचे देखील येत आहेत. सर्व जाती धर्मातील कार्यकर्ते आपली तिथे व्यथा मांडायला येतात, आपली कामं करून घेतात.
हो हो
आणि हे फक्त धर्मनिरपेक्षतेच्या आधारे कुठलेही मनात संकोच काही न ठेवता लोकांची कामं करतात. त्यामुळे सर्व समाजाचा यावेळेला नक्की भाऊंना पाठिंबा मिळणार. सर्व थरातील भारतरत्न बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मृत्यूपश्चात या आरग नगरीतील सामान्य सामान्य एका सामान्य नागरिकाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आणल्या, त्या अस्थी आरगेमध्ये ठेवल्या आणि गेल्या स्वतःला पुरोगामी समजणारे, स्वतःला पुरोगामीचा गौरवा शाहू फुले आंबेडकरांचे विचाराचे आम्ही पाईक आहोत असं म्हणणाऱ्यांनी त्या अस्थीला स्थैर्य मिळवू दिलं नाही.
हो
त्या अस्थी त्या एका छोट्याशा खोलीमध्ये असायच्या.
हा
भाऊंनी तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणात आज विहार निर्माण केले आणि त्या अस्थीचं संगोपन करायचं काम खऱ्या अर्थानं भाऊंचं मत आहे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या घटनाकारांचा सन्मान करण्याचं काम भाऊंनी केलेलं आहे आणि सर्वच समाज घटकांना भाऊंनी मदत करण्याची भूमिका ठेवली.
अगदी ठेवलेले. एकंदरीत आज आपण जी चर्चा केली त्याच्यातून असं समजलं की इथले रस्ते असून दे, पाणी प्रश्न असून दे, म्हैसाळ योजना असून दे, समाज मंदिरं असून देत, बौद्ध विहार असू देत, मराठा भवन असू दे, सर्वच समाजासाठी भाऊंनी जात पात धर्म पाहिला नाही आणि त्यांनी विकास कामं केली आणि या विकास कामाच्या जोरावरच ते इथले प्रबळ दावेदार आहेत. येणाऱ्या वीस तारखेला मतदान होईल, तेवीस तारखेला निकाल लागेल. मात्र याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी बाब आहे ती ठरणार आहे विकास. विकास कुणी केला? गेल्या अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीने केला का आताच्या अडीच वर्षामध्ये महायुतीने केला, हे लोक बघतील आणि मतदान करतील.